नमस्कार मंडळी, चला तर आज मी बनवणार आहे दही टाकून भेंडी. आपण मसाला भेंडी शेंगदाणा घालून तर नेहमीच करतो, तर तुम्ही यावेळी ना दही टाकून करून बघा, खूपच टेस्टी लागते. आपण जेव्हा डाळ भाताबरोबर तोंडी लावायला बनवतो ना, तुम्ही त्याला काही ना काही चमचमीत वेगळं पाहिजे असतं आणि आपण पाहुणे आले का तर आपल्याला काही सुचतच नाही काय करावं.
ला पण करू शकतात. तोंडी लावायला आपल्याला.
तर मग अशा प्रकारचे काहीतरी वेगळं भाजी केली ना तर पाहुणेही खुश होतात, काहीतरी वेगळं केलं आणि त्यांना पण खूप आनंद होतो. तर मी या थोड्याशा पावशेर भेंड्या घेतल्या होत्या, त्यांना असे काप करून घेतले मीडियम साईजमध्ये. तुम्हाला वाटेल तर तुम्ही याच्यापेक्षा अजून बारीकही करू शकतात. नंतर मी ते एक छोटी वाटी मी ते दही घेतलेलं आहे आणि एका मोठ्या वाटीत काढून घेतलेलं आहे. नंतर इथे मी एक चमच्याभर मी धना पावडर टाकलेली आहे, ते चांगले त्याच्यामध्ये मिक्स करून घेणार आहे आणि त्याला आपण भेंडी शिजेपर्यंत आपण त्याला साईडला ठेवणार आहोत. नंतर आपल्या भेंड्या पण अशा छान अशा शिजतात. भेंड्या शिजल्या की लगेच आपण याला आपण एका छोट्या दुसऱ्या भांड्यात काढून घ्यायचं आहे. भेंडी शिजायला मीठ टाकलं नव्हतं, कारण मी मीठ नंतर टाकलेलं, कारण मीठ टाकलं की भेंडींना खूपच जास्त पाणी सुटतं. आता हे बघा, प्रत्येकाची पद्धत तर वेगवेगळी असते स्वयंपाक करण्याची. नंतर मी त्याच पॅनमध्ये परत अर्धा चमचा तेल टाकून घेतलेलं आहे, जिरं टाकून घेतलेलं आणि हा लसूण आहे ना, मी आपण आलं किसायची किसणी असते ना त्याच्याने असा बारीक किसून घेतला होता आणि तो मी टाकलेला आहे. नंतर कांदा आणि टमॅटो मी याला असं मिक्स असं चॉप करून घेतलेला आहे. तुम्हाला वाटलं तर तुम्ही ते वेगवेगळं पण टाकू शकता. ते चांगलं तेलामध्ये मिसळून घ्यायचं आहे आणि कांदा टमॅटो थोडा चांगला मिसळल्यावर मी याच्यामध्ये अर्धा चमचा मी मीठ टाकणार आहे. टमॅटो टाकल्यावर तर मीठ तर जाणारच असतं. मीठ टाकून चांगलं परतून झाल्यावर तुम्ही याच्यामध्ये लाल तिखट टाकलेला आहे, काळा मसाला, लाल मसाला, तुमच्याकडे जे मसाले अवेलेबल असतील ना तिखटवाले तुम्ही ते घालू शकतात. मी तर प्रत्येक भाजीमध्ये, कोणत्याही भाजीमध्ये थोडा का असेना मी काळा मसाला घालतेच, कारण आम्हाला टेस्टला काळा मसाला लागतोच. कांदा टमॅटो चांगला तेलामध्ये परतून झाल्यावरती आपण तयार केलेली दहीचं बॅटर पण टाक टाकायचं आहे आणि चांगलं असं मिक्स करून घ्यायचं. मी ते नाही फक्त एक छोटा चमच्याभर मी पाणी टाकलं होतं दहीच्या वाटीमध्ये दही पूर्ण काढण्यासाठी. ते चांगलं मिक्स झालं की आपण लगेच शिजवून घेतलेल्या भेंडी घालायची आहे, चांगल्या दहीमध्ये एकजीव करून घ्यायचं आहे. आमच्या घरात तर भेंडी सर्वांना खूपच जास्त आवडल्या होत्या, कारण तेच तेच खाऊन पण घरातले कंटाळतात आणि आपल्याकडे तर सर्वात जास्त केलेला घरामध्ये केलेला गेलेला आयटम म्हणजे भेंडीच असतो, बरोबर आहे की नाही? चांगलं मिक्स करून झाल्यावरती मी याच्यामध्ये परत थोडंसं मीठ टाकलेलं आहे आणि परत एकजीव करून मी याला पाच ते सात मिनटं परत मी याला मीडियम गॅसवरती अशी वाफ देऊन घेतलेली आहे आणि अशा मस्त अशा भेंड्या करून घेतलेल्या आहेत. गरम गरम पोळीबरोबर आणि वरण भाताबरोबर तर खूपच छान लागतं. अशा प्रकारची भेंडी तर नक्कीच करून बघा आणि माझी रेसिपी तुम्हाला थोडी जर आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा.